हॉब्ज आणि ब्लॅक यांच्या मते एका जीवशास्त्रीय प्राण्याचे सामाजिक प्राण्यात रूपांतर करणे म्हणजे सामाजीकरण होय. सामाजीकरणाचा हा अर्थ जर लक्षात घेतला तर आपल्याला लक्षात येईल की एखाद्या संस्कृतीत सर्वमान्य असलेले वर्तन पद्धती शिकण्याची ही एक प्रक्रिया आहे. लहान मुलांना समाजातील जबाबदार घटक होण्यासाठी समाजातील भूमिका, मूल्य, नियमने यांचे ज्ञान होणे आवश्यक असते आणि सामाजीकरणातून व्यक्ती आपल्या वडीलधाऱ्यांचे विचार, सांस्कृतिक मूल्य आणि सामाजिक कार्यपद्धती ही अंगीकारत असते. यामुळे सामाजीकरण हे समाजातील विविध पिढ्यांना एकमेकांशी बांधून ठेवत असते. जन्मापासून मृत्यूपर्यंत सतत चालणारी अशी ही प्रक्रिया आहे. त्यामुळे वृद्धांना आजी किंवा आजोबा या वेगळ्या नात्यातून पुढच्या पिढीशी जोडलं जातं आणि जात असतानाच व्यक्ती हा समाजाचा सदस्य बनत जातो. प्रत्येक समाजाची स्वातंत्र्य अशी जगण्याची एक सामुदायिक जीवनपद्धती असते, जिला आपण संस्कृती म्हणतो. हीच सामुदायिक जीवनपद्धती शिकण्याची जी प्रक्रिया आहे तिलाच सामाजीकरण असं म्हटलं जातं. समाजापासून दुरावलेल्या मुलांच्या काही घटनांच्यामधून हे आपल्याला स्पष्ट होईल की सामाजीकरण ही एक शिकण्याची अशी प्रक्रिया आहे. आपण नेहमीच लहानपणी अगदी कोल्ह्याने वाढवलेल्या मोगलींची गोष्ट आपण आनंदाने ऐकली होती आणि अशाच पद्धतीने सत्यघटनेवर घडलेली 1920मध्ये घडलेली ही घटना आहे. मिदनापूरमध्ये दोन लहान मुली कोल्ह्याच्या गुहेमध्ये सापडल्या. त्या कोल्ह्याप्रमाणेच ओरडत होत्या, कच्चे मांस खात होत्या, दोन पायावर सरळ चालत नव्हत्या व अनेक मानवी कौशल्यापासून अनभिज्ञ होत्या. मूलभूत सामाजिक आणि शारीरिक विकासासाठी मानवी संपर्क हा खूप आवश्यक असतो, असे जेनीसारख्या घटना आणि गोष्टींमधून आपल्या लक्षात येते. उदाहरणार्थ, सामान्य कौशल्य जसे सरळ उभे राहणे, चालणे, भाषा वापरणे, जे सर्वसामान्य मुलांच्याकडून अपेक्षित असते, तेही जर जेनीला जमत नव्हते तर अशा उदाहरणामधून आपल्याला सामाजीकरणाचे महत्त्व स्पष्ट होते.
मग सामाजीकरणाच्या संदर्भामध्ये जॉर्ज मीड असे म्हणतात की स्वची निर्मिती ही सगळ्यात महत्त्वाची असते. मग स्वच्या निर्मितीमध्ये त्यांनी तीन महत्त्वाच्या अवस्था सांगितल्या. त्या अवस्थेमध्ये अनुकरण करणे, की ज्यामध्ये मुले मोठ्यांच्या वर्तनाचे अनुकरण करत असतात. आपण पाहतो की एखादे लहान मूल त्याच्या आईला त्याच्या खेळातल्या गाडीतून ऑफिसला सोडू शकते, त्याच्या पालकांच्या हातात झाडू किंवा नुसती काठी घेऊन फरशी साफ करायला मदत करू शकते. मग दुसरी जी अवस्था आहे ती त्या अवस्थेमध्ये त्यांनी प्ले स्टेज असं म्हटलं आहे. काही वेळा लहान मुले खेळताना आई बाबा, शिक्षक, पोस्टमॅन किंवा पोलीस बनतात. या अवस्थेमध्ये प्रतिसाद निश्चित नसतात, परंतु लहान मूल त्याला महत्त्वाच्या वाटणाऱ्या भूमिकांच्यामध्ये स्वतःला बसवून घेत असते आणि त्यामुळे ही मूल जसजसे व्यक्तीच्या संपर्कात येते तसतसे त्याला मीपणाची जाणीव होते. ही संकल्पनाही मीड यांनी मांडलेली आहे. त्यांनी तिसरी जी अवस्था सांगितली ती म्हणजे गेम स्टेज, ज्यामध्ये मूल जसे मोठे होत जाते व त्याचा स्वचा विकास होत जातो तसे ते इतरांच्या अपेक्षांप्रमाणे वर्तन करायला शिकते. इतरांचा प्रभाव, विविध परिस्थिती जाणून ते वर्तन करू लागते. विविध हेतूसाठी विविध व्यक्तींच्या आंतरक्रिया ते जाणून घेऊ लागते. प्रत्येक भूमिकेला प्रत्येक परिस्थितीत काही नियम, अपेक्षा यानुसारच वर्तन करावे लागते हे त्यांना समजते. उदाहरणार्थ, एखाद्या उपहारगृहात सर्व कामे सुरळीत पार पाडण्यासाठी अनेकांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात हे त्याला समजू लागते. कोणीतरी तुम्हाला बसवते, दुसरे कोणीतरी ऑर्डर घेते, कोणीतरी जेवण बनवते, कोणीतरी जेवणानंतर टेबल स्वच्छ करते. त्यानंतर इतरांना अपेक्षित असलेली भूमिका स्वीकारण्याची क्षमता विकसित होऊ लागते आणि त्यामुळे इतरांच्या सोबत आपल्या प्रतिकात्मक आंतरक्रियामधून त्याची स्वची निर्मिती होत जाते.